खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे
तिचे खूप स्वप्न आहेत. तिचे हे गुडघे सरळ होत नव्हते.
कळावर माती,
आमची घर घराची परिस्थिती नव्हती एवढी तीन साडेतीन लाख रुपये द्यायची.
पाऊल घे जिंकायचे रण सारे.
माझे पप्पा सुद्धा मला साथ देत नव्हते, कुणीच साथ देत नव्हते मम्मी शिवाय.
तारा पिऊन घे रे अंधार सारा, उठ रे चल रे उड रे झेप घे वटुनी बळ सारे.
मी जर शाळेत गेले ना, म्हणजे मी प्रायव्हेटच शाळेत होते आणि शाळेत गेले की मुली मला चिडवायच्या, असं तसं, लंगी आली, अपंग मुलगी आली, असं तसं मला मुली चिडवायच्या. आणि लोक जेव्हा मी चालायचे ना तेव्हा लोक दृष्ट नजरेने पाहायचे.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
माननीय आपले उपमुख्यमंत्री आजित दादा पवार यांचं मला मी आभारी आहे. यांनी आज माझी खूप काही मदत केली आणि आज असा योगायोग आला की मी त्यांच्या जनसंपर्क कार्यक्रमामध्ये भेटले, दादांशी भेट घेतली मी आणि दादा डायरेक्ट बोलले की हिला ऑपरेशन फ्री करून टाका. आणि आमच्या याच्यामध्ये थोडेसे अडथळे आले, पण आम-, माझं ऑपरेशन झालं, सक्सेसफुल झालं माझं ऑपरेशन. आणि आता मी त्या दादांमुळे मी आज चालू शकते, खेळू शकते, काय काय खेळू शकते मी आज, काय नाही करू शकत मी. जे माझं स्वप्न होतं मोठं होऊन काहीतरी बनायचंय, ते स्वप्न मी आज पूर्ण केलं आजित दादा पवार यांच्यातर्फे. आणि यांनी आज माझं खूप काही म्हणजे मदत खूप केली यांनी आज माझी. मी यांची इतकी आभारी मानते की खूप आभारी मानते.
वाट वाहू दे नाही दिशा आता थांबायचं नाही, रे थांबायचं नाही, रे थांबायचं नाही.